नमस्कार तर शेतकरी मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की घर बसल्या तुम्ही पिकाची नोंद ही सातबाऱ्यामध्ये कशी करू शकता, म्हणजे ई पीक पाहणी कशी करू शकता ते आपण आज बघणार आहोत. त्याचपूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला देखील लाईक करा. चला तर मग आता मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ आणि पुढची प्रोसेस पाहू.
आता मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. सर्वात प्रथम प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्च बारमध्ये जाऊन आपल्याला पीक पाहणी सर्च करायचं आहे. पीक पाहणी जसं आपण सर्च करेल तसं वरती येईल ई-पीक पाहणी म्हणून ॲप आहे. त्या ॲपला इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर ओपनचा ऑप्शन येईल. तर आपण आता ओपनवरती क्लिक करूया. ओपनवरती क्लिक करता आपल्याला इथं काही परमिशन घेईल, सगळ्यांना अलाव करून टाका तुम्ही. त्याच्यानंतर बाजूला असे स्क्रोल करा बाजूने. त्याच्यानंतर तुम्हाला इथं ऑप्शन येईल महसूल विभाग निवडा. तुमचा महसूल विभाग तुम्ही निवडून घ्यायचा. मी माझा निवडतोय आणि ह्या ॲरोवरती बाणावरती क्लिक करा हिरव्या कलरच्या. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन पद्धत निवडा असं मिळेल. शेतकरी म्हणून लॉग इन करा ह्याच्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचा इथे मोबाईल नंबर टाकून घ्या. त्याच्यानंतर संकेतांक पाठवावर क्लिक करा. त्याच्यानंतर OTP येईल. तुम्हाला आलेला OTP इथे एंटर करून लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्या गेल्या काय म्हणते ते खातेदाराचे नाव. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही ह्याच्यापूर्वी ह्याच्यावर कधी नवीन खातेदार निवडले नसेल, पहिल्यांदाच करत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला पहिलं काय करायचं आहे, नवीन खातेदार नोंदणी करा ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर विभाग ऑलरेडी निवडलेला आहे, जिल्हा निवडून घ्या, तालुका निवडून घ्या आणि गाव निवडून या बाणावरती क्लिक करा. त्याच्यानंतर ते तुम्ही सगळं झाल्यानंतर ज्याची नोंद करायची त्या माणसाचे तुम्ही नाव टाकून घ्यायचे. जे तुमचं स्वतःचं असेल, घरच्यांचं असेल त्यांचं पहिलं टाकून घ्या. तुमच्याकडं पहिलं नाव असेल पहिलं नाव टाका, मधले नाव टाका, आडनाव टाका, खाते क्रमांक, गट क्रमांक, कोणच्याकडे जी गोष्ट आहे ती टाकून तुम्ही घ्यावी. आता माझ्याकडं गट क्रमांक आहे, मी गट क्रमांक टाकून डायरेक्ट शोधावरती क्लिक करतोय. आता शोधावर क्लिक केल्यावर खाली ऑप्शन आलेले आहेत आपल्याला, खातेदार निवडा. आता काय होईल, त्या गटामधील सगळे शेतकऱ्यांची तुम्हाला नावं दिसतील. तुम्हाला ज्या शेतकरी म्हणजे तुमच्या घरचा असतील त्या शेतकऱ्याचं एवढं नाव निवडून घ्यायचं आहे. आता तशा उतार्यामध्ये 4 नाव आहेत, तुम्हाला तर हे ब्लर दिसत असेल, मी ब्लर केलेलं आहे. त्यामध्ये तुमचं नाव जे दिसेल त्या नावावर क्लिक करून घ्यायचं आहे. ते नाव सिलेक्ट करून खालच्या बाणावरती क्लिक करायचं आहे हिरव्या. त्याच्यानंतर आपल्याला ते पुढं गेल्यानंतर खालील खाते क्रमांक तपासा, म्हणजे त्या माणसाचे तुमच्या म्हणजे शेतकरी जो निवडला आहे त्याचे तुम्हाला खाते क्रमांक वेगवेगळे असतील तरी ते खाते क्रमांक दिसतील तुम्हाला ते लिंक. त्यानंतर परत आणि बाणावरती क्लिक करा. ॲरोवरती क्लिक केल्यास संपूर्ण ॲप बॅकला येईल. त्याच्यानंतर ते पहिलाच आपल्याला जो सुरुवातीला स्क्रीन दिसली तीच स्क्रीन परत दिसेल. खातेदाराचे नाव निवडा. आता ह्यामध्ये तुमचे नाव नवीन खातेदार नोंदवला आहे तो इथं तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्ही इथं काय करून घ्यायचं, ते आता दिसत असेल तुम्हाला 2 खातेदार दिसत, मी ब्लर केलेलं आहे.
त्याच्यानंतर ज्याच्या नावावरती, तुझ्या व्यक्तीच्या नावावर तुम्हाला आता पीक पाहणी करायचं आहे त्याच्यात सिलेक्ट करून बाणावरती क्लिक करा.
तर आता तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे 6 ऑप्शन दिसत आहे. 6 ऑप्शनमधील तुम्ही 2 नंबरचा ऑप्शन निवडून घ्यायचा आहे, पीक माहिती नोंदवा. त्याच्यावरती क्लिक करताच आपल्याला तुम्हाला काय करून घ्यायचं आहे, खाते क्रमांक निवडावरती क्लिक करायचं आहे. जो तुमचा खाते क्रमांक उतार्यात आहे तो खाते क्रमांक तुम्ही टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक जो तुम्ही निवडलेला आहे तो गट क्रमांक तुम्ही टाकून घ्यावा परत एकदा. त्याच्यानंतर हंगाम निवडायचा आहे. आता जो संपूर्ण वर्ष तुम्ही टाकू शकता, जी वर्षाची पिकं आहेत. आता खरीप चालू असल्यामुळे खरीपवर निवडा. त्याच्यानंतर पिकाचा वर्ग निवडाय बोलत आहे. पिकाचा वर्ग म्हणजे निर्बळे पिके, मिश्र पिके, म्हणजे जसं पीक आहे तुमचं. आता निर्बळे पिकेच असतात तुमच्या ह्यानं निवडून घ्या निर्बळे पिकाचा प्रकार. त्यानंतर त्यात पीक फळबाग विचारत आहे, पिकावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर आता पिकाचे नाव आपल्याला टाकायचं आहे, तर आपण ह्यात पिकाचे नाव मक्का हे निवडत आहे. त्याच्यानंतर विचारत आहे क्षेत्र किती टाकायचं आहे. क्षेत्र कसं टाकायचं आहे तुम्हाला, गुंठेवारी आहे ना, त्याच्यामुळे 1.0 वगैरे टाकू शकतो. 1.0 म्हणजे 100 गुंठे. जर गुंठ्यात तुमचं क्षेत्र असेल तर 0 पॉईंट काय असेल तर तुमचे गुंठे टाका. त्याच्यानंतर जलसिंचनाची साधने विचारत आहे, म्हणजे तुम्ही पाणी कशातलं वापरत आहे, तर विहीर आहे तर विहीर टाकू. सिंचन पद्धती विचारत आहे. आता आपल्या तर खाली साधं जमिनीवरूनच पाणी पाजतात ना साधे रेग्युलरवाणी, त्यासाठी प्रवाहित सिंचन टाका. त्याच्यानंतर लागवडीचे दिनांक तुम्ही टाका तुमच्या हिशोबाने. आता लागवडी दिनांक निवडले आहे. त्याच्यानंतर खाली इथं ऑप्शनवरती नाही क्लिक करून पुढे जावरती क्लिक करूया. आता बघू शकताय ते 300 म्हणजे मी एक सर्वे नंबर निवडला आहे 348, त्याच्यामध्ये ते परफेक्टली सांगते की 348 सर्वे नंबर निवडला आहे तुम्ही पिकासाठी आणि त्याच्यामध्ये तुम्ही कुठे आहे. आता ते परफेक्ट मी बरोबर त्याच्यामध्येच आहे, त्याच्यामुळे म्हणतं पुढे जावा वरती क्लिक करा. जर तुम्ही दुसऱ्या सर्वे नंबरमध्ये असताना नोंद घालत असाल तर तुम्हाला पीक नोंदवता येणार नाही. त्याच्यामध्ये आता ऑप्शन आलेले आहेत पिकाचे छायाचित्र आवश्यक. छायाचित्र 1 वरती आता आपण क्लिक करूया. क्लिक करताच बघू शकता तुम्ही कॅमेरा आपला चालू झालेला आहे. तर आता एक फोटो काढून घेऊया आपण. फोटो काढलेला आहे. छायाचित्र दुसरे घेऊया, ते सेम तसाच फोटो काढायचा आहे. तर आता बघू शकता तुम्ही आपण फोटो काढलेला आहे आणि खाली आपल्याला टिकचा एक ऑप्शन आलेला आहे हिरव्यामध्ये, त्याच्यावरती क्लिक करूया. ह्यातमध्ये तुम्ही बघू शकता आपण आता काय काय केलेलं आहे, किती क्षेत्र होते, पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र तेवढे, म्हणजे आता ह्यात किती नोंद वगैरे सगळे येते. मग वरील माहिती बरोबर आहे म्हणून टाकू. पुढे जावरती क्लिक करूया. सूचना आपल्याला स्क्रीनवरती आलेली आहे, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. ठीक आहे वरती क्लिक केल्यावर आता आपण त्याच सेम स्क्रीनवरती परत आलेलो आहोत. आता वरच्या साईडला एक ऑप्शन दिसतोय पिकाची माहिती पहा, त्याच्यावरती क्लिक करूया. आत्ताच भरलेले आपण एक आलेलं आहे बघा, म्हणजे काय काय आपण मक्का भरली आहे वगैरे सगळं इथे दिसत आहे. आणि हे पुढच्या 48 तासामध्ये नोंद होईल, त्याच्या आधी आपण 48 तासामध्ये दुरुस्त वगैरे करू शकतो.
अशा प्रकारे तुम्ही ई-पीक पाहणी घर बसल्या करू शकता. आता संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये काही जरी अडचण आली तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचं उत्तर देईन. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.